तर चला मंडळी, भैरीबुवाच्या शिमग्यासाठी किंवा पालखी भेटीसाठी किंवा त्या आवारात होणाऱ्या जत्रेसाठी किंवा यात्रेसाठी आपण येऊन पोचलो थेट रत्नागिरीत. आता आपण समीर आपल्यासोबत आहे. सम्या पहिल्यांदाच येतो ना? आपण भैरीबुवाच्या मंदिराकडे प्रस्थान करतोय. चला, पहिल्यांदा पहिलं जागेवर पोचून जागा धरावी लागते, कारण प्रचंड गर्दी असते आणि आज त्यातल्या त्यात रविवार आहे. अखंड रत्नागिरी इकडे अवतरेल असंच वाटतंय. चला चला मंडळी, मंदिराजवळ आपण आलो. आता आपण एंटर करू, पहिलं दर्शन घेऊ, कारण प्रचंड गर्दी असते. चला मंडळी, हा गेट आता पालखीसाठी राखीव ठेवला आहे. आपण पाठच्या गेटने, पुढच्या गेटने आपण एंटर करू. बघा लाईटनिंग कशी सजावट खूप सुंदर केली आहे. तर मंडळी, आताच आपण आहे ना मंदिर परिसरात एंटर केलं होतं, पण आपली गाठभेट आपल्या मित्राशी झाली आहे. Bhushan the traveller the explorer, घरचं जेवण भूषण the explorer याचं चॅनल आहे. आणि हा नेहमीच कुठे ना कुठे म्हणतात ना अनपेक्षित उगवतो किंवा मग तो <laughs> अवतरतो आणि भेट होतेच.
भेट होते, शेवटी भेट होते.
चला
आज भैरीबुवाची पालखी गाठभेट होणार आहे नवलाई पावणाई देवी.
बरं
आणि मग हा पहिल्यांदा माझा अनुभव आहे तो सोनेरी क्षण अनुभवण्यासाठी आणि खास टिपण्यासाठी ते आलो आहोत.
है ना, बस फक्त रत्नागिरीचा शिमगा आहे ना थोडासा वेगळा असतो इकडे ना.
हा सर्वात मोठा शिमगा, मोठी होळी या ठिकाणी होते.
हां बरोबर,
12 वाड्यांचा एक अधिपती राजा भैरीबुवा.
नक्कीच पहिलं दर्शन घेऊया.
हो हो.
चल चला मंडळी, मंदिरामध्ये जाऊया पहिलं.
अजय बांडेकर, सोलापूर.
सोलापूर, अरे वा, आपले सबस्क्रायबर आले सोलापूरहून. मंदिरात गाठभेट झाली. काय बरं नाव आपलं?
अजय बांडेकर.
भेटून छान वाटलं.
परत एकदा.
हॅलो.
सगळे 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 पाठीवा, सगळे पाठीवा. देवस्थानला सहकार्य करा जरा, पालखीसाठी वाट करून देवस्थानला सहकार्य करा. सगळ्यांना विनंती आहे, पालखी जाण्यासाठी वाट करून द्या सगळ्यांना. पुढे पुढे वाट करून द्या. जरा आता महिला भगिनींना पालखी दांड्याकडे हात लावू का?
ढोल बंद करा, ढोल बंद करा. पुकारत होते, ढोल बंद करा. फाल्गुन पौर्णिमेचा दिवस आहे. त्या ठिकाणी जेव्हा आज तुझ्या दरबारात त्या ठिकाणी तेव्हा आज जाकी मिऱ्याची पालखी तुझ्या चरणाशी, नवल्या पावणे महोत्सवाची पालखी तुझ्या दरबारामध्ये गाठी भेटीसाठी त्यांच्या शिमगा उत्सव होळीचा शेंडा नेण्यापासून जो कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमाचा हुकूम घेण्यासाठी तुझ्या दरबारामध्ये त्यांचे मानकरी गावकरी हा ट्रस्टी मंडळी वगैरे त्या ठिकाणी संपूर्ण गाव त्यांचा तुझ्या दरबारामध्ये त्या ठिकाणी आलेला आहे. आणि त्या ग्रामस्थांनी आपली तुझी गाठभेट त्या ठिकाणी सालाबाद प्रमाणे त्या ठिकाणी घेतलेली आहे, ती तू आपली मान्य करून घे. आणि ज्या शिमगा उत्सवामध्ये त्यांच्या कळत ना कळत मुलाबाळांच्या गावबाळाकडनं हातनं काय चुकलं वाकलं असेल तर त्यांच्या प्रत्येकाच्या दापा शब्दांत चुकबुल त्या ठिकाणी भाल करून प्रत्येकाच्या केल्याकर्त्याला मुला माणसांना खेळपणा अतिपाय सांभाळ करून दरवर्षी सालाबाद प्रमाणे जी तुझी जी काय गाठभेट आहे ती गाठभेट त्यांनी आपली केलेली आहे ती तू आपली मान्य करून घे.